नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सोऱ्यामध्ये पिकलेली केळी टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग आपल्याला याचं काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ही रेसिपी बनवण्याकरता सर्वप्रथम इथे आपल्याला पिकलेली केळी लागणार आहेत. तर पहा, या ठिकाणी आपल्याला दोनच केळी पुरेसी आहेत. तर इथे मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. आता आपल्याला ना याची साल काढून घ्यायची आहे. दोन्ही केळी आपण व्यवस्थित अशी सोलून घेऊयात.
रेसिपी खूप भन्नाट आहे, त्यामुळे अजिबात कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पहा, आता आपण दोन्ही केळी व्यवस्थित अशी सोलून घेऊया. पहा, इथे आपण दोन्ही केळीची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे एक मिक्सरचं भांडं. आता यामध्ये ही कट केलेली केळी आहेत ना, ती आपल्याला टाकायची आहे आणि मिक्सरला आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये जरासुद्धा पाणी न टाकता आपल्याला अशी त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पहा, या ठिकाणी आपण या केळीची छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट लगेच आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पहा, अगदी छान मऊसूद एकसारखी अशी आपण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. पेस्ट बनवताना यामध्ये आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. चला आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे थोडीशी हळद, त्याचसोबत लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व जिन्नस या पेस्टमध्ये छान एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, या ठिकाणी मी हळद अगदी थोडीशी वापरलेली आहे. तुम्हाला जास्त वापरायची तरीसुद्धा वापरली तरी चालेल. पहा, सर्व छान एकसारखं असं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे तेल. तर दोन मोठे चमचे तेल आपण घेतलेलं आहे. तेल यामध्ये घालायचं आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे बेसन पीठ. तर हे बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये मिक्स करताना अजिबात गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत. पहा, सुरुवातीला इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामधलं अर्ध पीठ यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झालं की पुन्हा आपल्याला उरलेलं अर्ध पीठ आहे ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं करत पीठ घालायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या हो अजिबात होणार नाहीत. पहा, इथे मी आता टोटल एक वाटी पीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता पहा, आपण जी केळीची पेस्ट बनवली होती ना, त्यामध्येच हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पहा, आपल्याला आता हे पीठ जरा मध्यम स्वरूपाचं होईपर्यंत यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकत जायचं आहे. पहा, सुरुवातीला आपण एक वाटी बेसन पीठ टाकलं. आता मिश्रण आपल्याला पातळ दिसतंय ना, म्हणून आता आणखीन अर्धी वाटी यामध्ये बेसन पीठ टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पहा इथे आपलं पीठ आणखीन पातळ दिसत आहे, त्यामुळे आपण पुन्हा अर्धी वाटी पा यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. असं मिळून आतापर्यंत मी टोटल दोन वाटी बेसन पीठ यामध्ये वापरलेलं आहे. छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा हे मिक्स करून घेतलं तरीसुद्धा आपल्याला जर पीठ आणखीन जरासं ओलसर वाटते, जरा पातळ वाटते म्हणून पुन्हा एकदा मी अर्धी वाटी यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे. तर असं मिळून पहा टोटल इथे मला अडीच वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. तुमची केळी लहान मोठी असतील त्यानुसार तुम्हाला इथे बेसन पीठ लागू शकतं. पहा छान अगदी मऊसूत असा आपण हा गोळा बनवून घेतलेला आहे. आता यावरती थोडंसं तेल टाकून आपण याला व्यवस्थित मळून घेऊया, म्हणजे आपल्या हाताला हे चिटकणार नाही. पहा अगदी मऊसूत असं आपण छान हे मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला ना दहा मिनिटाकरता यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवून जायचं आहे, म्हणजे हे पीठ छान असं भिजेल. आता आपण इकडे दुसरी तयारी करूया. तर यासाठी पहा इथे मी काही पदार्थ घेतले, जसे की कच्चे शेंगदाणे, खोबरं, डाळे, मक्याचा चिवडा घेतलेला आहे म्हणजे मक्याचे पोहे, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. लसूण पहा ओबडधोबड असा ठेचून घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. पहा तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये सर्वप्रथम आपण शेंगदाणे तळून घेऊया. इथे मी पहा एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत मध्यम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पहा शेंगदाण्याचे साल तडकेपर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हे शेंगदाणे तळून घेतले. आता तळून घेतलेले शेंगदाणे लगेच यामधून व्यवस्थित असे निथळून बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप आहेत ना ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर खोबरे पटकन तळले जातात. छान लालसर चॉकलेटी रंग आला की लगेच आपल्याला हे तेलामधून काढून घ्यायचं आहे. पहा झारामध्ये या पद्धतीने साहित्य ठेवून तळलं की ते पटकन आपल्याला तेलामधून काढण्यासाठी सुद्धा किती सोपं जातं ना. खोबरं पहा छान चॉकलेटी रंग येईपर्यंत तळून घेतलं. आता यानंतर आपल्याला डाळे आहेत ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत. डाळेसुद्धा पहा छान लालसर रंग येईपर्यंत आपण तळून घेतलेला आहे. लगेचच आता याला तेलामधून काढून टाकूया. त्यानंतर इथे आपण दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्यासुद्धा छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. लसूणसुद्धा छान असा लालसर होईपर्यंत तळून झाला. त्यानंतर आपल्याला इथे मक्याचे पोहे घ्यायचे आहेत. हे पोहेसुद्धा छान फुलेपर्यंत तेलामधून तळून घ्यायचे आहेत. पहा तेलामध्ये टाकल्या टाकल्या पोहे लगेचच छान असे फुलले जातात. एक वाटी मक्याचे पोहे या ठिकाणी मी घेतले होते. हे सर्व पोहे आपण छान तळून घेतलेले आहेत. पहा लगेचच आता तेलामधून निथळून काढून घेऊया. पोह्यामुळे सुद्धा आपला हा पदार्थ ना चवीला खूपच मस्त लागतो. हे सर्व पोहे आता निथळून काढून घेतले. यानंतर कढीपत्ता सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
आता हे सर्व जिन्नस आपण तळून घेतलेले बाजूला ठेवून देऊयात. आणि इथे पहा आपल्याला घ्यायचं आहे सोऱ्या, काही ठिकाणी याला शेवगासुद्धा म्हणतात. आणि या दोन प्रकारच्या चकत्या घ्यायच्या आहेत. एक शेव पाडायची मोठी शेव पाडायची चकती घेतलेली आहे आणि दुसरी चकती आहे ना ती पापडी बनवण्याची घेतलेली आहे. आता संपूर्ण सोऱ्याला व्यवस्थित असं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण शेवेची चकती यामध्ये टाकूयात. आणि इथे आपलं पीठ आहे ना ते पहा छान असं भिजलेलं आहे. लगेचच आता आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पहा असा आपण सिलेंडर आकाराचा याचा गोळा बनवून घेऊया आणि सोऱ्यामध्ये भरून घेऊया. आता लगेचच सोऱ्या बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ना याची शेव पाडून घ्यायची आहे. तर इथे पहा हे याच तेलामध्ये आपण ही शेव पाडून घेणार आहोत. तर शेव पाडताना बघा असा मोठा वेढा द्यायचा नाही किंवा मग एकावरती एक अशी शेव पाडायची नाही. सिंगल लाईनमध्ये आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे जेणेकरून ती छान कुरकुरीत अशी तळली जाईल. पहा याला छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला शेव तळून घ्यायची आणि लगेचच मग तेलामधून काढून घ्यायची आहे. पहा शेव आपल्याला अशी एकावरती एक लेअर द्यायची नाही, नाहीतर मग शेव कच्ची राहू शकते. अशा सिंगल लाईनमध्येच आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे आणि छान लालसर रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचे आहे. पहा इथे शेवला मस्त असा लालसर रंग आलेला आहे. लगेचच आता आपण ही शेव तेलामधून काढून घेऊया. मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे, म्हणजे शेव छान कुरकुरीत अशी होते. यामध्ये बघा आपण जरासुद्धा सोडा वगैरे वापरलेला नाही तरीसुद्धा आपली शेव छान कुरकुरीतच अशी तयार होते. याच पद्धतीने आपण आणखीन थोडीशी शेव तळून घेऊया. पहा छान कुरकुरीत अशी आपली ही शेव तयार झालेली आहे. शेव झाली यानंतर याच पिठापासून इथे आपल्याला पापडी बनवून घ्यायची आहे. यानंतर इथे आपण पापडीची चकती लावून घेतलेली आहे आणि आता ही पापडी तेलामध्ये सोडून घेऊयात. पहा पापडीसुद्धा तेलामध्ये सोडताना अशी एकावर एक अजिबात सोडायची नाही, सिंगल लाईनमध्ये सोडून घ्यायची आहे. म्हणजेच पापडी छान कुरकुरीत अशी तळली जाते, अजिबात कच्ची वगैरे राहत नाही. पापडीला सुद्धा छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे बरं का. पहा वरची बाजू छान अशी तळली गेली की पापडी पलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. पहा एकावरती एक अजिबातच पापडी घालायची नाही, नाहीतर पापडी कच्ची राहू शकते. छान लालसर पिवळसर रंग आला की यामधून काढून घ्यायची. आता जरी तुम्हाला पापडी नरम वाटत असेल तर थंड झाल्यानंतर ही आणखीनच छान कुरकुरीत अशी होते. याच पद्धतीने आता आपण उरलेल्या सर्व पिठाची पापडी बनवून घेऊया. पहा मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत पापडी आपल्याला तळून घ्यायची आहे. पहा याला रंग अगदी मस्त आलेला आहे. छान लालसर झाली की लगेचच तेलामधून काढून घ्यायची. तुम्हाला जर जराशी पिवळसर ठेवायची आहे तर जराशी पिवळसर झाली की तुम्ही तेलामधून काढून घेऊ शकता.
ही पापडी चवीला इतकी मस्त लागते ना, तुम्ही जर एकदा कुणाला बनवून खायला द्याल ना तर तुम्हाला ते रेसिपी विचारल्याशिवाय राहणारच नाहीत आणि त्यांना इतकी आवडेल ना तर ते तुम्हाला परत मागून खातील, इतकी मस्त याची चव लागते. पहा आता आपण याच पद्धतीने सर्व पापडी तळून घेऊयात. इथे पहा आपली सर्व शेव आणि पापडी तळून झालेली आहे. आता ही पापडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की शेव आणि पापडी किती छान अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. पाहिले ना किती छान कुरकुरीत असा आवाज येतोय. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही पापडी नक्कीच बनवून पहा. आता आपण सर्व शेव आणि पापडी अशी तोडून घेऊयात. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे बरं का, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पहा आपण इथे हे तळून घेतलेले जिन्नस होते ना, हे सुद्धा थंड झाल्यानंतर अगदी मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. आता हे सर्व तळलेले जिन्नस आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. तर इथे पहा तुमच्या लक्षात आलंच असेल आपण बनवलेला आहे शेव चिवडा. हो, केळीपासून मस्त असा या केळी फ्लेवरचा शेव चिवडा खूप छान झालेला आहे. चवीला सुद्धा अगदी मस्त आणि भन्नाटच लागतो. तुम्ही एकदा बनवाल ना पुन्हा पुन्हा बनवल्याशिवाय राहणारच नाही, इतकी मस्त याची चव लागते. यानंतर पहा आपण यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूया. नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, जर आवडत असेल वरून लाल तिखट टाकायचं आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं इथे आपला शेव चिवडा तयार झालेला आहे. अगदी महिनाभर असा आपण हा चिवडा स्टोअर करून ठेवू शकतो आणि हवं तेव्हा स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो. चहाच्या वेळेसुद्धा खायला खूप मस्त लागतो.
तुम्हाला.
ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि आपल्या मराठमोळ्या अस्सल घरगुती भोजन या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.